याच्याबद्दल तिथला कॉन्ट्रॅक्टर, शाळा सगळ्यांवर कारवाई केली जाईल.
सर, आपण सांगितलं की 12 तारखेला हे सर्व घडलं होतं, 13 तारखेला निदर्शनास आलं, 16 तारखेला हे प्रकरण उघडकीस आलं, गुन्हा दाखल झाला. पण या प्रकरणामध्ये 16 तारखेनंतर पत्रकारांनी ज्यावेळेस बातम्या करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस पत्रकारांना ट्रस्टींकडून धमकावण्यात आलं किंवा धमकी देण्यात आली आणि आपण बोला की ट्रस्टीवरती मी कारवाई करणार आहात. तर ज्या पत्रकारांना धमकी दिली त्या माणसाचं नाव तुम्हाला लवकरच कळेल, तर त्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार आहात का ट्रस्टीमधून?
हे बघा, कोणाला धमकी दिली तर त्या धमकी दिलेल्या माणसाने पोलीस कंप्लेंट केली पाहिजे. मी काय करू शकतो? मी त्या शाळेवर प्रशासक नेमू शकतो, शासनाचा अधिकारी प्रशासक म्हणून नेमू शकतो. जर त्यांचा दोष आढळला तर एन्क्वायरी व्हायची आहे, एन्क्वायरीमध्ये सगळं सिद्ध होईल आणि सिद्ध झाला तर कोणालाही सोडण्यात येणार नाही. मी स्पष्ट शब्दात सांगितलं आहे की माझं शिक्षण मंत्रीपद गेलं तरी चालेल, केवढाही मोठा इन्फ्लुएन्शियल व्यक्ती असेल तरी माझ्या दृष्टीने माझी मुलं मोठी आहेत, मी त्यांच्यावर कारवाई करणार.
आंदोलन सुरू होऊन 12 तास झालेला आहे.
चला आता
12 तासानंतर सर तुम्ही इथं आलेले आहेत.
एक तुम्ही नेहमी असे प्रश्न विचारता म्हणून तुमच्याबद्दल गैरसमज होतो, हे आधी जाणून घ्या. सकाळी 8ला माझ्याकडे रिपोर्टिंग झालं आणि महाराष्ट्रातले सगळे अधिकारी मुंबईला माझ्या कार्यालयामध्ये बसलेले आहेत, येऊन बघा. महाराष्ट्रामध्ये कारवाई सुरू झाली आहे. मी तुम्हाला नेहमी सांगतो की पत्रकारिता ही नेहमी जबाबदारीची पाहिजे. मी जे काही प्रेसला दिलेलं आहे तुम्ही ते, याचा अर्थ असा होतो की तुम्ही ते ऐकलेलं नाही आहे. अख्खे 4-4 IAS officer तिथे बसलेले होते. महाराष्ट्रामध्ये काय काय करायचं मुलांच्या सुरक्षेसाठी आज सगळे GR निघालेले आहेत. मी बेजबाबदार मंत्री नाही, लक्षात ठेवा.